शिरोळ तालुक्यात विकासाचा डोंगर उभा करणाऱ्या आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयासाठी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांनी केलं. उदगाव इथं झालेल्या सभेत ते बोलत होते. दरम्यान शिरढोण इथंही सावकार मादनाईक यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन यड्रावकरांच्या विजयासाठी जोडण्या लावल्या.
शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारासाठी सभा झाली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. सावकार मादनाईक यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं. शिरोळ तालुक्यात विकासाचा डोंगर उभारलेल्या आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना विजयी करण्याचं त्यांनी आवाहन केलं. तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विरोधकांकडे प्रचाराचा कोणताच मुद्दा नसल्यानं ते कमिशनचा मुद्दा उपस्थित करून मतदारांची दिशाभूल करतायत असं सांगितलं. आम्ही युवकांच्या हातात दगड देणार नाही, तर त्यांच्या हाताला काम आणि उद्योग व्यवसाय देणार असल्याचं यड्रावकरांनी सांगितलं. यावेळी सतीश मलमे, शीतल गतारे, विश्वास बालीघाटे, संजय सावगावे, अक्काताई तेली, ॲडव्होकेट हिदायत नदाफ, शैलेश अडके, मिलिंद साखरपे, नंदकुमार पाटील, सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी, जालिंदर ठोमके यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान शिरढोण इथंही सावकार मादनाईक यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयासाठी कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं.